इयत्ता सहावी, विषय नागरिकशास्त्र, धडा पहिला, आपले समाज जीवन. माणसाला समाजाची गरज का वाटली? पूर्वी माणूस भटक्या अवस्थेमध्ये राहत होता. त्याला कुटुंब, समाज या गोष्टींचे ज्ञान नव्हते. आजच्या मानवाची निर्मिती होण्यासाठी हजारो वर्षांचा कालखंड गेला आहे. माणूस हळूहळू भटके जीवन सोडून एका जागेवर वसाहत करून राहू लागला. शेतीचा शोध लागल्यानंतर भटके जीवन संपले. कुटुंब व समाज या गोष्टींचे महत्त्व त्याला कळू लागले आणि अशा वेळी त्याला समाजाची व कुटुंबाची गरज जाणवू लागली. तुम्हाला माहीतच आहे की आपण जेव्हा आपल्या मित्रांबरोबर किंवा कुटुंबासोबत असतो तेव्हा जास्त आनंदी असतो, कारण त्यांच्या सहवासात आपल्याला प्रेम मिळतं, आपल्याला जास्त सुरक्षित वाटतं, मन मोकळेपणा मिळतो. हे माणसाने ओळखले आणि तो संघटित होऊन राहू लागला. पण एकत्र राहत असताना जर कोणी कसेही वागले तर चालेल का? कोणीही कोणालाही काहीही बोलले, कुठेही अस्वच्छता केली, कोणालाही मारहाण केली तर आपण जास्त दिवस एकत्र राहू शकतो का? नाही, असे वागलो तर आपल्यात सारखी भांडणे होतील. अगदी बरोबर. म्हणूनच माणसांचे दैनंदिन जीवन आणि व्यवहार सुरळीत चालण्यासाठी माणसाला नियमांची गरज भासली. मग त्याने समाजात आनंदाने एकत्रित राहण्यासाठी स्वतःला काही नियम घालून घेतले. त्यातूनच रूढी, परंपरा आणि नीतिमूल्ये यांचा जन्म झाला. रूढी परंपरा म्हणजे काय? काही गोष्टी आपण अगदी पूर्वीपासून जशा आहेत तशाच करतो. उदाहरणार्थ पहा, दिवाळीत दिवे लावतो, होळीला होळीची पूजा करतो, गुढीपाडव्याला गुढी उभारतो, हो ना? हे आपण का करतो? कारण या सर्व गोष्टी आपले पूर्वज करीत आले आहेत आणि त्यांनी जशा प्रथा पाळल्या तशाच आपणही पाळतो. यालाच रूढी परंपरा असे म्हणतात. तर अशा प्रकारे समाजात चांगले व आनंदी जीवन जगता यावे म्हणून काही रूढी, परंपरा, नीतिमूल्ये आणि नियम अस्तित्वात आले. त्यामुळे माणसांचे जीवन अधिक सुकर व स्थिर झाले. माणसातील समाजशीलता. मानव हा समाजशील किंवा समाजप्रिय प्राणी आहे. सर्वांबरोबर राहणे जशी आनंददायी गोष्ट आहे तसेच ती आपली गरजही आहे. सर्वांबरोबर राहिल्याने आपण आनंदी राहतो हे समजले, पण एकत्र समाजात राहणे ही आपली गरज कशी काय आहे? मला सांग, तू स्वतःचे कपडे स्वतः शिवतोस का? नाही. स्वतःच्या चपला तू स्वतः बनवतोस का? नाही. तसेच आपल्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी आपल्याला समाजाची व समाजातील विविध लोकांची गरज असते. आपल्या अनेक गरजा आहेत. अन्न, वस्त्र, निवारा या सर्व आपल्या शारीरिक गरजा आहेत. या शारीरिक गरजा पूर्ण झाल्या तर आपले जीवन स्थिर होते. पण जशा या शारीरिक गरजा आहेत त्याचप्रमाणे माणसाच्या मानसिक गरजाही असतात. आपण आनंदी असलो की तो आनंद आपल्या जवळच्या व्यक्तीला सांगावासा वाटतो किंवा आपल्या दुःखाच्या प्रसंगी कोणीतरी आपल्या सोबत असावे असे वाटते. त्यांच्या सोबत आपल्याला सुरक्षित वाटते.
आपल्या लोकांचा आणि कुटुंबाचा सहवास आपल्याला सुखातही आणि दुःखातही हवा हवासा वाटतो. यावरून आपण समाजप्रिय आहोत हे दिसून येते. समाजामध्ये अनेक व्यक्ती असतात. त्यांच्या श्रमकौशल्यामुळे नवीन नवीन वस्तू तयार होतात. यातून नवीन उद्योग किंवा व्यवसाय सुरू होतात आणि याच उद्योग व्यवसायातून आपल्या गरजा पूर्ण होतात. उदाहरणार्थ पहा, आपल्याला अभ्यासासाठी पुस्तकं लागतात, पुस्तकासाठी कागद लागतो, त्यामुळे कागद निर्मिती होते. त्यामुळे छपाई आणि पुस्तक बांधणी या व्यवसायांचा विकास होतो. समाजातील अनेकविध व्यवसायांमुळे आपल्या गरजा भागतात. उदाहरणार्थ दूधवाला, भाजीवाला, चांभार, कुंभार, टीव्ही विक्रेते या सर्वांमुळे आपले जीवन सुखकर होते. प्रगत समाजाच्या गरजा अधिक असतात. आज मोबाईल, संगणक, विविध गृहोपयोगी यंत्रे, वाहने हे सर्व अनेकांच्या सहभागाशिवाय निर्माण होऊ शकत नाही. यातूनच व्यक्तींमधील क्षमता आणि कौशल्यांचा विकास होतो. समाजातील मूलभूत गरजांची पूर्तता होते. सुरक्षितता, कौतुक, प्रशंसा, आधार इत्यादींसाठी आपण सर्व एकमेकांवर अवलंबून असतो. म्हणून आपले समाज जीवन परस्परावलंबी असते. आता मला सांगा, सकाळी उठल्यापासून आपल्याला कोणकोणत्या वस्तूंची आवश्यकता असते? त्या वस्तू तयार करण्यात आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात कोणाकोणाचा सहभाग असतो? आपल्याला रोज दात घासण्यासाठी टूथपेस्टची गरज असते. ही टूथपेस्ट आपल्याला कंपनी, तिला कच्चा माल पुरवणारे लोक, कामगार, वाहतूक व्यवस्था आणि दुकानदार या सर्वांमुळे मिळते. आपल्याला रोज अभ्यासासाठी वह्या पुस्तकांची पण गरज असते. ही पुस्तकं कागदापासून बनतात, त्यामुळे कागद निर्मिती करणारे, लिहिणारे, छापणारे प्रकाशक, चित्रकार, पुस्तक बांधणी करणारे, वाहतूकदार आणि दुकानदार या सर्वांच्या मदतीनेच आपल्याला वह्या पुस्तके मिळतात. सकाळी उठल्यावर चहासाठी आपल्याला दूध लागतं. हे दूध आमच्या घरी दूध उत्पादक, दूध प्रक्रिया करणारे, वाहतूकदार आणि दूधवाला यांच्यामुळे येते. जेवणातील विविध भाज्या आपल्याला भाजी उत्पादक, दलाल, वाहतूकदार आणि भाजीवाला यांच्यामुळे मिळतात. आपल्या शरीराची स्वच्छता ठेवण्यासाठी साबणाची गरज असते. हा साबण आपल्या घरी साबण कंपनी, कंपनीला कच्चा माल पुरवणारे, कामगार, वाहतूकदार आणि दुकानदार पोहोचवतात. आपण शरीरावर घालतो ते कपडे आपल्याला कापूस उत्पादक, शेतकरी, सूतगिरणीतील कामगार, विणकर, वाहतूकदार आणि शेवटी कापड विक्रेता यांच्यामुळे मिळतात.
तर अशा प्रकारे समाजात सर्वांसोबत राहणे हा केवळ आनंद नसून आपली गरजही आहे. आपला विकास. प्रत्येकाजवळ काही ना काही कलागुण हे असतातच, परंतु ते सुप्तावस्थेत असतात. त्यांचा विकास समाजामुळे होतो. कोणी चांगले गाऊ शकते, कोणी नाचू शकते, कोणी जेवण करू शकते, तर कोणी चांगले बोलू शकते. पण या सर्व गुणांचा विकास तेव्हाच होतो जेव्हा या सर्व गुणांना चांगला प्रतिसाद मिळतो. कधी हा प्रतिसाद आपल्या घरातील व्यक्तींकडून मिळतो तर कधी समाजातील अनेक घटकांकडून. परस्परांशी बोलण्यासाठी, इतरांपुढे आपले विचार प्रकट करण्यासाठी आपण भाषेचा आधार घेतो. पण ही भाषा आपल्याला जन्मतःच येत नसते. ती आपण हळूहळू आपल्या घरातून किंवा आजूबाजूच्या वातावरणातून शिकत असतो. सुरुवातीला आपल्या घरामध्ये जी बोलीभाषा बोलली जाते तीच आपण आत्मसात करतो आणि नंतर वेगवेगळ्या भाषांचे आपल्याला ज्ञान होते. जर आपले शेजारी किंवा आपले मित्रमंडळी वेगळी भाषा बोलत असतील तर त्याही भाषेचा आपल्याला परिचय होतो. शाळेमध्ये हिंदी, इंग्रजी, संस्कृत यासारख्या भाषा शिकवल्या जातात. काही शाळांमध्ये तर फ्रेंच भाषाही शिकवली जाते. तर अशा प्रकारे समाजामध्ये आपला भाषा विकास होत असतो. मला सांगा, तुम्हाला जर निबंध लिहायला सांगितला तर सर्वांचा निबंध सारखाच असतो का? नाही, सर्वांचा निबंध वेगवेगळा असतो. कारण सर्वांची विचार करण्याची क्षमता, स्मरणशक्ती, आकलन आणि अनुभव हा वेगवेगळा असतो. पण असे जरी असले तरीही त्या सर्वांना त्यांच्या क्षमता प्रकट करण्यासाठी लागणारा समाज हा एकच असतो. त्याच्या पुढे आपण आपल्या भावना सहजपणे व्यक्त करू शकतो. म्हणूनच या समाजामुळे आपल्या भावनिक क्षमता व विचारशक्तीचा विकास होतो. माणसातील कलागुणांचा विकासही समाजामुळे होतो. गायिका लता मंगेशकर, शास्त्रज्ञ अब्दुल कलाम, नट अमिताभ बच्चन, समाजकार्य करणारे अण्णा हजारे, क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर या सर्वांना समाजाचे तसेच त्यांच्या कुटुंबाचे प्रोत्साहन मिळाले, म्हणूनच या व्यक्ती एवढ्या मोठ्या झाल्या. त्यांच्या यशात त्यांना मिळणारे प्रोत्साहन तितकेच महत्त्वाचे आहे. समाज म्हणजे काय? व्यक्ती हा समाजाचा मूलभूत घटक असतो. मानवाने अस्तित्वाच्या सुरक्षेसाठी समूहात राहायला सुरुवात केली. त्यातून समाज आणि सामाजिक जीवन अस्तित्वात आले. सर्व स्त्री पुरुष, प्रौढ, वृद्ध, लहान मुले मुली, आपली कुटुंबे हे समाजाचे घटक आहेत. आपल्या कुटुंबाप्रमाणेच समाजात विविध गट, संस्था, संघटना असतात. जसे कलाकार, सामाजिक कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी, शासकीय संस्था, पतसंस्था, नोकरी देणाऱ्या संस्था, सामाजिक शासकीय संघटना इत्यादी. या सर्व लोकांमधील परस्पर संबंध, परस्पर व्यवहार, त्यांच्यातील देवाणघेवाण या सर्वांचा समावेश समाजात होतो.
माणसांच्या झुंडी किंवा गर्दी म्हणजे समाज नाही, तर काही समान उद्दिष्टे साधण्यासाठी लोक जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्यांचा समाज बनतो. गावामध्ये पाण्याची सोय व्हावी म्हणून जेव्हा सर्वजण मिळून श्रमदान करतात तेव्हा ते सर्व त्या समाजाचे भाग होतात. अन्न, वस्त्र, निवारा, सुरक्षितता यासारख्या गरजा भागवण्यासाठी समाजात शेती, व्यापार, उद्योग, शिक्षण अशा अनेक क्षेत्रात कायमस्वरूपी व्यवस्था निर्माण करावी लागते. अशा व्यवस्थांशिवाय दैनंदिन व्यवहार होऊ शकत नाहीत. समाजाचे अस्तित्व टिकून राहण्यासाठी व्यवस्था आवश्यक आहे. उदाहरणार्थ, अन्नाची गरज पूर्ण करण्यासाठी शेती करणे आवश्यक आहे. शेतातील धान्य शेतकरी पिकवतो, पण त्याने पिकवलेले अन्न आपल्या सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी विविध संस्था काम करत असतात. शेतकऱ्याला मिळणारे बियाणे, शेतीची अवजारे, कीटकनाशक औषधे, शेतीसाठी लागणारे कर्ज या सर्व गरजा शेतकरी एकटाच पूर्ण करू शकत नाही. त्यासाठी त्याला विविध संस्थांची मदत घ्यावी लागते. म्हणून शासनाला शेतकऱ्यांना कर्ज देण्यासाठी बँका तसेच उत्पादित मालासाठी बाजारपेठा यांची व्यवस्था करावी लागते. विविध संस्था निर्माण करून विविध उद्योग सुरू करावे लागतात आणि मगच अशा व्यवस्थांमधून समाज स्थिर होतो.